तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Vision Nokri या यूट्यूब चॅनलवर. तर विद्यार्थी मित्रांनो, बघू शकता इथे Mahatma Jyotiba Phule Research and Training Institute महाज्योतीमार्फत एक महत्त्वाचा अपडेट आलेला आहे. त्याची माहिती आपण स्टेप बाय स्टेप पुढीलप्रमाणे जाणून घेऊ. तर बघू शकता विद्यार्थी मित्रांनो, ही जी योजना आहे pre examination training for combine group B and C service exam conducted by MPSC करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी, म्हणजे ग्रुप बी आणि ग्रुप सीचा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाची अपडेट आहे. विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही SC, ST, OBC, VJNT, SBC आणि EWS प्रवर्गातील विद्यार्थी असाल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा विद्यार्थी मित्रांनो. आणि अशाच प्रकारच्या नवनवीन योजनांच्या माहितीसाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, ही जी योजना आहे विद्यार्थी मित्रांनो, ही OBC, SBC, VJNT विद्यार्थ्यांसाठी आहे. सेम प्रकारची अशाच प्रकारची योजना बार्टी, TRTI, सारथी, अमृत यांसारख्या संस्थांमार्फत SC, ST, EWS यांसारख्या कॅटेगरीसाठी प्रोव्हाइड केल्या जाते. तर बघू शकता विद्यार्थी मित्रांनो, नेचर ऑफ ट्रेनिंग, तर 6 महिन्याचं तुमचं प्रशिक्षण तुम्हाला मोफत मिळणार आहे विद्यार्थी मित्रांनो महाराष्ट्रातल्या नामांकित संस्थांमध्ये. त्यानंतर ग्रुप बी आणि ग्रुप सीचा ट्रेनिंग देण्यात जाईल. त्यासाठी विद्यार्थी मित्रांनो, कमीत कमी ॲन्युअल 800 विद्यार्थ्यांना या योजनेचा लाभ घेता येतो. जास्तीत जास्त या संस्थेवर डिपेंड आहे विद्यार्थी मित्रांनो, या संख्या प्लसमध्ये सुद्धा जाऊ शकते. त्यानंतर बेनिफिट प्रोव्हाइड काय काय केले जाते ते आपण माहिती जाणून घेऊ. तर यामार्फत विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला फ्रीमध्ये कोचिंग दिल्या जाते. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो स्टायपंड दिला जाते तुम्हाला 10,000 रुपये पर मंथ. 6 महिन्यापर्यंत विद्यार्थी मित्रांनो 10,000 रुपये दिले जाते, म्हणजे 60,000 प्लस 12,000 रुपये विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला एक वेळा दिले जाते. टोटल 72,000, 72,000 रुपये विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला मोफत मिळाले, मोफत या संस्थेमार्फत प्रोव्हाइड केला. तर पात्रता आपण जाणून घेऊया विद्यार्थी मित्रांनो. Eligibility criteria, the candidate must be resident of Maharashtra. महाराष्ट्रातला तो रहिवासी असणे अनिवार्य आहे विद्यार्थी मित्रांनो. त्यानंतर must belong to category backward classes म्हणजे OBC, ठीक आहे, NTB. त्यानंतर स्पेशल बॅकवर्ड क्लास म्हणजे SBC कॅटेगरीचा असायला पाहिजे. परंतु तुम्ही जर SC, ST, EB, VJNT, EWS कॅटेगरीतील विद्यार्थी असाल तर सेम अशाच प्रकारची योजना विद्यार्थी मित्रांनो बार्टी, TRTI, सारथी, अमृत यांसारख्या संस्थेमार्फत तुम्हाला प्रोव्हाइड केली जाते. चला तर आपण पुढील माहिती जाणून घेऊ. त्यानंतर must fall under the non creamy layer, फक्त SC category सोडून इतर कॅटेगरींना नॉन क्रिमिलेअर लागते विद्यार्थी मित्रांनो. त्यानंतर must have completed graduation degree, ग्रॅज्युएशनची तुमची डिग्री कंप्लीट असायला. त्यानंतर एज लिमिट 19 ते 43 वयोगटातील विद्यार्थ्यांसाठी ही योजना आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि कॅटेगरीनुसार 45 वर्षापर्यंत रिलॅक्सेशनसुद्धा मिळते, त्यामुळे तुम्ही या योजनेचा लाभ नक्की घ्या. ठीक आहे. त्यानंतर रिक्वायर्ड डॉक्युमेंट इथं बघू शकता, आयडेंटिटी प्रूफ, आधार कार्ड आणि वोटर ID लागणार आहे. त्यानंतर कास्ट सर्टिफिकेट लागणार आहे. त्यानंतर valid non creamy layer OBC कॅटेगरीतील असाल तर. त्यानंतर रिक्वायर्ड अकॅडमिक डॉक्युमेंट, ठीक आहे. त्यानंतर बघू शकता इथे सिलेक्शन प्रोसेस फॉर ट्रेनिंग, यासाठी सिलेक्शन प्रोसेस काय असणार आहे विद्यार्थी मित्रांनो ते आपण जाणून घेऊया. तर बघू शकता इथे advertisement are given the training and online application are invited of Mahajyoti website, यांसारख्या वेबसाईटवर ही ॲडव्हर्टाइजमेंट विद्यार्थी मित्रांनो ऑफिशियली अनाऊन्स केल्या जाते. त्यानंतर screening test is conducted and final selection is made based on merit list and reservation rule. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, तुमची मेरिट लिस्ट लागल्याबरोबर सर्वात आधी आपल्या चॅनलवर तुम्हाला अपडेट केला जाईल. त्यासाठी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि व्हिडिओ जर इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल विद्यार्थी मित्रांनो तर 72,000पर्यंत रक्कम तुम्ही सोडू नका. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि या योजनेच्या अपडेटसाठी विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करा. ठीक आहे, कारण अशा प्रकारच्या कोणत्याही योजनेच्या अपडेट तुमच्यापासून मिस होता कामा नये. आणि आपल्या चॅनलवर विद्यार्थी मित्रांनो, खूप साऱ्या अशाच प्रकारच्या योजनेमार्फत व्हिडिओ टाकले आहेत, ते सुद्धा तुम्ही चेकआउट करून घ्या आणि आपापल्या क्वालिफिकेशननुसार तुम्ही चेक करा. विद्यार्थी मित्रांनो, कोणत्याही प्रकारची योजना असल्यास तुम्हाला सर्वात प्रथम आपल्या चॅनलवर माहिती प्रोव्हाइड केला जाईल. योजनेचा लाभ नक्की घ्या. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, धन्यवाद.